भाजपच्या पाटण तालुक्यातील पंचायत समिती व जिल्हा परिषद इच्छुकांच्या मुलाखती संपन्न झाल्या आहेत. पाटण तालुक्यातील भाजप इच्छुक उमेदवार यांच्या मुलाखती पार पडल्या. मुलाखतीस पाटण तालुक्यातील अनेक इच्छुक उमेदवार यांनी उपस्थिती दाखवली. दरम्यान इच्छुक उमेदवारांना विभागातील राजकीय व सामाजिक प्रश्न विचारण्यात आले. सदर मुलाखती प्रदेश नेते भरत पाटील व सागर माने, आयेशा सय्यद यांनी घेतल्या. येत्या काळात भाजपात इतर पक्षातील नेते प्रवेश करणार असल्याचे तालुका अध्यक्ष भैयासाहेब पाटणकर यांनी सांगितले. भाजप जिल्ह्यातील सर्वच जिल्हा परिषद व पंचायत समिती गण लढवणार आहे.
मोर्चाचे जिल्हाध्यक्ष. आता खऱ्या अर्थानं केंद्रात नरेंद्रजी मोदी आणि राज्यात देवेंद्रजी फडणवीस यांचं खूप चांगल्या पद्धतीनं 2 वर्ष काम झालेलं आहे. त्यामुळं या इलेक्शनमध्ये, या निवडणुकामध्ये आमच्या उमेदवारांना ते पोषक ठरणार आहे. आम्ही आमच्या सरकारनं केलेल्या योजना संपूर्णपणे तळागाळापर्यंत पोहोचवल्यामुळे इथं आम्ही 100% सातारा जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये चांगल्या पद्धतीनं ठिकठिकाणी कमळं फुलवू असा आम्हाला आत्मविश्वास आहे.